हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Meera it's anything. आणि सगळ्यांना आज होळीच्या शुभेच्छा. होळी खेळली की नाही तुम्ही सगळे? आम्ही हे बघा कशा खेळलो. आता आंघोळ करायची, बहीण येणार आहे त्यांना पाहायसाठी. त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं ना, सगळे पाहून गेले. छोटी बहीणच राहिली फक्त पाहायची. ती येणार आहे 12-1 वाजेपर्यंत. तिने फोन केला होता आता. आता झाली होळी खेळणं, अर्धा एक घंटा खेळलो. हे बाय, आता आंघोळी करायच्या. स्वयंपाक पुरणपोळ्या ते रात्रीचं बरंचसं स्वयंपाक उरलेले. पाहतो काय खिचडी विचडी बनवतो सध्याची. आजचा होळीचा व्लॉग कंटिन्यू राहील, व्हिडिओ बघत राहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> काय म्हणतो, कोरडा कलर नाही आमच्याकडं.
कुठे गेले ते?
हाय हाय हाय, बस. अर्जुन काचुरे येते ना 12 वाजता. कामाला गेले ते, 12 वाजता सुट्टी होणार त्याला.
बरं आहे का?
बस. ए प्राची
तुम्ही आजच 15 वर्षात आजच घरी मी.
धर ग बाई. हॅपी होली श्रुती.
ए पोरे, आपल्याकडे बी आहे जरा जरा आपलं.
मम्मी बैंगनच आहे तुझे.
हॅपी होली परी.
माझ्या दाजीसाठी आणलं होतं मी पण तसं.
आरू आरू
ए काय फोटो
हॅपी होली.
आरू बाई त्याची झाली कलर.
मामाच्या हाताने लईत असते. ए बोल येडं नाही करू. ते कोणाचं आहे?
बस बस.
परी हॅपी होली. ए आरू इकडे एक फोटो काढू आपण.
निळं निळंच लावलं ते सर.
अरे बरोबर काही पण मारायला लागतं.
ए घे ना फोटो, घे ना पटकन.
नाचा.
नोकरी.
झालं किती छान. लावला बाई आम्ही लेकराला कलर इकडे कसं.
मला असं.
दीदी कुठे गबाळ्या वा.
काय जायचं जात.
पाणी नको टाकू ग श्रुती, थंडी वाजती पाण्याने.
ओय.
पाय आरू कशी खेळायली,
सगळं घाण केलं.
सगळा कलर सांडला. अरे पाणी नको टाकू, पाणी नको टाकू, पाणी नको टाकू ना येड्या.
मठ्ठा या मठ्ठा प्यायला होळी निमित्त मठ्ठा बनवला इथं गल्लीमध्ये, द्यायला प्यायला. इथं पोरं प्यायला लागली. बहिणीची मुलगी श्रेया, तिच्या वाटाला लागलं, पडलं लेकरू ह्या इथं पानगावून पडली ह्या इथून, तर लागलं तिच्या वाटाला. श्रेयाला लागलं ना ग वाटाला. वरण बट्ट्या करते तर ऐकत नाही ते. मग पोहे भिजत टाकले इथंच, पोह्यासाठी कांदा वगैरे चॉप केलं, आता पोहेच बनवते. आणि याच्यात आहे ना आपलं उडद डाळ, हे बघा उजाडात दिसून, उडद डाळ आणि अजून तुरीची डाळ, मूग डाळ भिजत टाकली वडा बनवण्यासाठी. याला आहे ना जिरे पावडर, अजून बडीशोप, तिखट, हळद, मीठ टाकायचं, मिक्सरमध्ये काढायचं आणि याचा वडा टाकायचा. थोडंसं भिजत टाकली मी एवढी भाजीला म्हटलं तेवढंच हे ना वडा बनवा म्हटलं, एवढा कसा होतो बघावं म्हटलं हे मिश्र डाळीचा. तर बाजूला एक आजी आहे ना, त्यांनी मला सांगितलं की असं मिश्र डाळीचा चांगला होतो म्हणून. नाही तर मला मटकी 1 किलो आणि पावशेर हरभरा डाळ असं बनवायचा होता. तर हे बनवून पाहते, मग तोही बनवायचा आहे. मोठ्या पोळ्या उरल्या होत्या, त्याचा चुरमा बनवून ठेवला, म्हणलं मुली खाते. नागडोळे नागडोळे बी दोघीचे सारखेच. मटण शिजलं, टनटन वाजलं, काय का नाही ते. शिजलं का?
काय पाहिलं?
हे इथं माझी डाळ आहे ना छानपैकी भिजली बघा. आता मी आहे ना याला मिक्सरमध्ये काढून घेते. बघा किती मस्त भिजली. बहिणी कपडे ना वर आणून वाळू घातले आज. प्राचीच पप्पानी बाई हे गच्चीवर पाणी टाकून गेले. काय होणार एवढ्या यानी? गरमी कमी होणार आहे का? त्याला कपडे काढून ने नाही मला इकडे कपडे ने. वड्याचं ते मिक्सरमधून काढून आणलं, त्याला हिरवी मिरची लसूण टाकलं मी फक्त आता. नाही तर जिरे पावडर आणि हे बी टाकून लय मस्त होतं बरं का. बडीशोप, लाल तिखट, मग ते लाल तिखटातला राहतो म्हणजे ह्यो फक्त आता हिरवी मिरची लसूण टाकला मी याला. लागलं तर मेथीची भाजी कापून टाका, आता कोथमीर आवडत असली तर कोथमीर. आता मी असं सध्या सिम्पलवालाच बनवायले.
ठीक आहे, पोकले आणतो आता मा भाऊ, मी, संदीप.
ते कंपनीतले पॉकले ना रे.
झाला टाकणं, एवढा झाला. म्हणलं कसा होता कसा नाही, मस्त दिसायला लागला ना.
असं वाटेल पहाडच आहे.
अजून आहे तुरीची आणि उडदाची डाळ अजून बनवून थोडीशी. टिकली पण पडून गेली. <laughs> टिकली म्हणलं पडून गेली. चिकनची भाजी छान झाली होती एकदम मस्त. सुहानाचं चिकन मसाला नाही का, ते टाकून बनवली होती, छान झाली ती. आणि आमच्यासाठी आम्ही चिकन ते आता थोडं कमी प्रमाणात केलं मी पण, कारण गरमी उष्णता बाहेर येईल असं पिंपल थ्रू ना, त्याच्यामुळं कमी केले. आम्ही खिचडी बनवली आणि मग आम्ही खिचडी ते सगळं खाल्लं. सगळ्यांचे जेवणं झाले, आता सगळे झोपले, आता मीच राहिले झोपायची. पण ब्लॉग आहे ना एडिट करत बसली होती मी, मग एडिट केला ना मग तो अपलोड पण करता येतो. मी बऱ्याचदा काय करते, शूट करते मध्यंतरी पण मी शूट केलं होतं, पण ते जोडले नाही किंवा टाकले नाही, त्याच्यामुळं ते टाकणंच झाले नाही. मग आता मीच माझं काम आहे ना ते, तर मग मी ते रेग्युलरली करायला पाहिजे ना, नाही तर मग काय मीच माझ्या कामाशी रेग्युलर नसेल तर मग त्याच्यात काय सक्सेस भेटणार नाही का. त्याच्यामुळं मग मी आता ठरवलं रेग्युलरली ते अपलोड केल्याशिवाय मी झोपणार नाही म्हणून मग मी दररोज आता कंटिन्यू टाकत असते. तर आजचा होळीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.